तुम्हाला सुद्धा मंगळ दोष आहे का? भरपूर प्रयत्न केले, यश नाही मिळाले, पण हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. ज्यांना ज्यांना आहे मंगळ दोष, तुम्हाला नसेल पण ज्यांना आहे त्याच्याबरोबर ते व्हिडिओ आवर्जून पोहोचवा. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी भूषण गावडे स्वागत करतो आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आपल्या भारतामध्ये या संपूर्ण जगामध्ये स्वयंभू मंगळ देवतांचे किती मंदिरे आहेत जरा कमेंट करून नक्की सांगा, कारण आज आपण त्या मंदिरात जाणार आहोत ज्यांना मंगळ दोष असतो त्यांचे निवारण त्यांना शंभर टक्के मिळेल. इतर कुठे नसून आपल्या महाराष्ट्रातले एकमेव जळगाव जिल्ह्यातल्या अमळनेरमधील श्री मंगळग्रह देवता मंदिर. हे मंदिर स्वयंभू असून त्याचे महत्त्व मोठ्या प्रमाणात आहे. तर मुंबईवरून अमळनेरला तुम्ही कसे पोहोचाल किंवा मंदिरापर्यंत कसे पोहोचाल, बाय रोड, बाय रेल्वे किंवा पुणे, नाशिक, संभाजीनगर, विदर्भातून कसे त्या ठिकाणी पोहोचू शकता, त्या बाबतीत आज आपण एक संपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ बघणार आहोत. सध्या मी आहे छत्रपती संभाजीनगर मध्यवर्ती बस स्थानकामध्ये. वाजले सकाळचे दहा पाच. नाशिकवरून समृद्धी महामार्गे संभाजीनगरपर्यंत प्रवास करून आलो इलेक्ट्रिक बसने ई शिवाई. तो व्हिडिओ देखील अपलोड केला आहे, आपण जो पहा, लिंक तुम्हाला मिळून जाईल या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. संभाजीनगरवरून अमळनेरसाठी काही प्रमाणात गाड्या अवेलेबल आहेत, म्हणजे टायमिंगनुसार. त्यापेक्षा आपण इथून ज्या गाड्या कंटिन्यू असतात धुळेसाठी त्या बस पकडून जाऊ धुळेपर्यंत आणि तिथून मग अमळनेरसाठी वेगळी बस. अमळनेर बस स्टँड पासून मंगळग्रह मंदिर जास्त लांब नाही, अडीच ते तीन किलोमीटर अंतरावर आहे. शेअरिंग ऑटो किंवा छोटे मोठे जे काही टमटम असतील त्या पकडत तुम्ही मंदिरापर्यंत पोहोचू शकता. नाशिक जिल्ह्यातून सिन्नर करत समृद्धी महामार्गे प्रवास केला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात. एक तास आराम करून मी निघालो महाराष्ट्रात कुठेही शोधूनही न सापडणारे एकमेव स्वयंभू अशा मंगळग्रह मंदिरात. हो मंडळी, जगातील हे एक मंदिर आहे जेथे मंगळ दोषावर चांगल्या रीतीने निवारण केले जाते. हे मंदिर खानदेश विभागातील म्हणजे जळगाव जिल्ह्यातल्या अमळनेर या तालुक्यात आहे.
एक जागा ठेवता एक.
जागा गेले मावशी, ठेवली बॅग. बॅग आहे कोणाची तरी.
एक जागा ठेवता.
संभाजीनगरहून धुळेसाठी मला बस मिळाली. छत्रपती संभाजीनगर, कन्नड, चाळीसगाव, धुळे. एकशे साठ किलोमीटरचा प्रवास आहे धुळेपर्यंत आणि त्यातून मग चाळीस पंचवीस किलोमीटरचा प्रवास अमळनेर.
अमळनेर. बसमध्ये चढताना जी काय मेहनत लागते, सल्यूट बाई सल्यूट, प्रत्येकाला सल्यूट या ठिकाणी. मग ते सीट अडवणारे असो की बसमध्ये चढणारे, स्पेशली बॅग वगैरे घेऊन, स्ट्रगल आहे बाई, स्ट्रगल आहे. छत्रपती संभाजीनगरवरून धुळेसाठी मला बस मिळाली आणि मग तेथून अमळनेरसाठी बस वेगळी मिळेल. छत्रपती संभाजीनगर ते धुळे एकूण प्रवासी अंतर एकशे साठ किलोमीटर. लागणारे तिकीट भाडे प्रति व्यक्ती दोनशे बासष्ट रुपये. या प्रवासादरम्यान वेरूळ लेणी, ज्योतिर्लिंग श्री घृष्णेश्वर मंदिर आणि दौलताबाद किल्ला पाहता येते. परंतु आपली बस आतून न जाता सोलापूर हायवेद्वारे नॉनस्टॉप कन्नड करेल आणि मग घाट प्रवास उतरून चाळीसगाव धुळेला पोचेल. या प्रवासादरम्यान कन्नड घाटाचा प्रवास म्हणजे नाद खुळा.
लागली ही ओढ तुझी आज या मनाला, पाहतो मी वाट तुझी खास या क्षणाला. तुझ्या स्पर्शाने मला लागला हा छंद असा, बोलण्यातून हा तुझ्या वाजतो मृदुंग जसा. चाहूल लागली तुझ्या येण्याची आज, दिपले हे डोळे माझे पाहुनी तुझा हा साज. ये ना तू साजणी, दे ना तुझी साथ रे, आहे मनाला माझ्या तुझीच आस रे.
स्वागतम सुस्वागतम खानदेश विभागातील धुळे मध्यवर्ती बस स्थानक, धुळे जिल्हा. पावणे अकरा वाजता केली होती प्रवासाला सुरुवात छत्रपती संभाजीनगरवरून, बरोबर दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटांनी पूर्ण झाली धुळे या ठिकाणी येऊन. हा प्रवास जरा हेक्टिक होता, तुफानी गर्दी, त्यात घाट प्रवास, काही जणांना ओमिट, असो हरकत नाही. आता आपल्याला जायचंय मंदिरसाठी थेट अमळनेरला आणि अमळनेर धुळेपासून बरोबर चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. आता बघूया ज्या बसेस पास होतात अमळनेर पुढे खानदेश पट्ट्यामध्ये तिकडे जावं लागेल. अमळनेरसाठी गाडी आली खरी, पण गर्दी बघा लय तुफानी राव. दोन बस आल्या, एक पुणे अमळनेर आणि ही कुठली तरी जळगाव साईडची सिटिंग कम स्लीपर बस आहे. तर याच बसने जाऊ, कारण त्या बसमध्ये मात्र बेकार अशी गर्दी आहे. चला चला अमळनेरला चला.
चला चला बाबा, नशीब एकदा घुसायला तरी मिळालं. <laughs>
ऊपर चल जाएंगे इतने का
चला चला चला, पुढं पुढं चला, थांबू नका. बघा आतमध्ये बस तर बऱ्यापैकी रिकामी आहे, नुसती चढायला गर्दी, सीट पकडायला गर्दी. वरती मात्र कोण जाणार नाही, कारण धुळीने सीट अशा माखलेल्या आहेत, अशा काय माखलेल्या आहेत, बेकार हालत झाली आहे. नशिबाने ही गाडी आली म्हणून, नाहीतर असं वाटत की मग ती पण गाडी चुकली आणि नंतरची गाडी पण लय कठीण राहू.
भयंकर गर्दीमध्ये घुसून अखेरीस बसायला मला चांगली जागा मिळाली. धुळे ते अमळनेर प्रवासी अंतर चाळीस किलोमीटर, पाऊण तासामध्ये आरामात अमळनेरला पोचता येते. धुळे ते अमळनेर तिकीट भाडे लागले सत्त्याण्णव रुपये. साधी बस असती तर साठ ते सत्तर रुपये तिकीट भाडे आरामात लागले असते.
चला बाजूला वा, पोहोचलो रे बाबा अमळनेर बसस्थानक. दोन दोन अमळनेर आहेत, एक बीड जिल्ह्यातला अमळनेर भांड्याचे आणि एक खानदेश मधील अमळनेर तालुका, जिल्हा जळगाव. ज्या बसने मी प्रवास करून आलो होतो त्या बसची कंडिशन बघा, अजून बेकार, अजून भरत भरत चालली आहे. पावणे अकराला केली होती प्रवासाला सुरुवात संभाजीनगरहून, पुढे मग पोहोचलो धुळे आणि धुळे करत चाळीस किलोमीटरचा प्रवास करत पोहोचलो अमळनेरला ठीक दुपारी चार वाजून पंधरा मिनिटांनी. अमळनेर बसस्थानकापासून मंगळग्रह देवी मंदिर हे बरोबर अडीच काय तीन, म्हणजे तीन पकडून चालू, तीन किलोमीटर अंतरावर आहे. आता मंगळग्रह मंदिर किती किलोमीटर आहे इथून? चालत जाऊ शकतो आपण का? दहा मिनिटं ना? चालेल, धन्यवाद. दादा सांगतात एक किलोमीटर अंतरावरती आहे. आता बघूया, कारण मगाशी मी चालक वाहकांना विचारलं ते बोलले अडीच तीन किलोमीटर अंतरावरती आहे. रिक्षावाल्यांना विचारलं ते बोलले वीस रुपये शेअरिंग घेतात, पण शेअरिंगवाले आले, प्रवासी मिळाले पाच प्रवासी तर ठीक, नाहीतर मग ऐंशी रुपये काय शंभर रुपये घेतात प्रायव्हेट रिक्षावाले. प्रवासी कधी येतील तेव्हा येतील, त्यापेक्षा गपचूप चालत चाललोय, जास्त लांब नाही, दीड किलोमीटर अंतरावरती आहे, म्हणजे चालत पोहोचू बरोबर दहा ते पंधरा मिनिटामध्ये.
अमळनेर बस स्थानकापासून मंगळग्रह मंदिर दीड किलोमीटर अंतरावर आहे. तुम्हाला तेथे जाण्यासाठी शेअरिंग ऑटो मिळतात, ज्याचे प्रतिभाडे वीस रुपये.
नाही म्हणता म्हणता पंधरा मिनिटं लागतात चालत येऊन. कुठून? बस स्थानकातून. येस, समोर श्री मंगल मंदिर. आतमध्ये आता फक्त शतपावली करायची आणि थेट दर्शन करून घेऊ. बोला मंगलदेव की जय.
महाराष्ट्रातील अमळनेर, जिल्हा जळगाव येथे श्री मंगळग्रह मंदिर आहे. एकमेव मूर्तिरूपी मंगळग्रह मंदिर म्हणून याची ओळख आहे. या मंदिराला ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व आहे. मंगळ दोष निवारणासाठी प्रसिद्ध असून दर मंगळवारी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. योगायोगाने आज दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस, आजचा वार मंगळवार आणि याच दिवशी आज आपण श्रींचे दर्शन घेणार. मंगळग्रह मंदिरात कोणताही नवस करण्याची गरज नाही. ज्यांच्या जन्मपत्रिकेत मंगळ दोष आहे त्या व्यक्तीस मंगळ दोषातून मुक्ती मिळण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे मंदिर. मंगळ ग्रहाच्या अशुभ प्रभावामुळे होणाऱ्या त्रासातून या मंदिरात पूजा केल्याने आराम मिळतो. ग्रहाधीन आहे जगती पुत्र मानवाचा. या मंदिरात कोणालाच व्ही I P म्हणा किंवा अतिघाई असलेल्या भाविकांना सामान्य रांगेतूनच दर्शन घ्यायचे आहे, कारण या मंदिरात दोनच रांगा, एक पुरुष आणि एक महिला. मंदिराचा परिसर सुशेगात, शांत वातावरणाचा. आत प्रवेश करताच पाय स्वच्छ पाण्याने धुवून घेणे आणि शिस्तीत रांगेमधूनच स्वयंभू पाषाणाचे दर्शन करून घेणे.
जय मंगल हो.
मंगळ दोष असलेल्या लोकांना या मंदिराला भेट देऊन योग्य ते निवारण करण्यासाठी पूजा, हवन किंवा अभिषेक केला जातो. त्यासाठी दक्षिणा देणगी खालीलप्रमाणे पाचशे रुपये, हजार, आठशे रुपये, पाच हजार रुपये अशा काही माफक दरात होणाऱ्या समस्येचे निवारण केले जाते. मंदिरात येणाऱ्या प्रत्येक भाविकांना समानतेने वागणूक दिली जाते. संपूर्ण पोशाख असेल तरच प्रवेश दिला जातो, कारण काही लोकांना चिंपाटा घालण्याची सवय लागली आहे. त्या लोकांचा मान सन्मान करून मंदिरामध्ये प्रवेश दिला जात नाही. गाभाऱ्या शेजारीच तीन ते चार मंदिरं आहेत. विश्वातील एकमेव श्री अनघालक्ष्मी माता आणि भगवान दत्त मंदिर, तसेच श्री मंगळेश्वर स्वामी समर्थांची प्रतिमा, श्री भैरवी माता, कालभैरव भगवान आणि शंभू महादेवाचे शिवलिंग आहे. मंदिर परिसरात दर मंगळवारी सकाळी साडेनऊ ते दुपारी तीन किंवा चार पर्यंत महाप्रसादाचे आयोजन केले जाते. मंदिराचा परिसर नीटनेटकेपणा आणि कानी पडणारा मंत्र ही वेगळी ऊर्जा देऊन जातो. ओम अं अंगारकाय नमः. ओम अं अंगारकाय नमः.
ओम अं अंगारकाय नमः. एकदम शांत मंगळवारच्या दिवशी आज दर्शन झाले साक्षात मंगळग्रह देवांचे. सुंदर, अतिसुंदर सुशेगात पालखी प्रदक्षिणा सुरू आहे. प्रत्येक ठिकाणी जात आहे, तेथे आरतीचा आपल्याला मान मिळतोय. इथे स्वामी समर्थांची छान अशी फोटो फ्रेम आहे, तिथे मला आरतीचा मान मिळाला. पुढे दत्तगुरु, अजूनही दोन तीन मंदिर आहेत, तिथे आरतीचा मान मिळतो प्रत्येक भाविकांना. एकदम भक्तिमय वातावरण झालेलं आहे मंगळग्रह मंदिरामध्ये येऊन. सगळे भाविक आवडीने आवर्जून त्याच्यामध्ये भाग घेत आहेत. मी सुद्धा मगाशी जॉईन झालो होतो. आता जरा म्हटलं मस्तपैकी नाश्ता करून घेऊ. आणि नाश्त्यासाठी बघा, या मंदिराच्या परिसरामध्ये नाश्त्यासाठी फक्त आणि फक्त या ठिकाणी
शेंग तेलामध्ये बनणारा गरमागरम वडा आणि सोबत पाव म्हणजे वडापाव मिळेल, ज्याची किंमत आहे वीस रुपये. मी सुद्धा घेतला आहे गरमागरम वडापाव आणि सुगंध इतका खमंग सुटलाय ना,
जबरदस्त जबरदस्त. तर टेस्ट करून बघू कसं आहे. हम्म. गरमागरम आहे आणि आतमध्ये ज्या भाज्या वापरल्या आहेत ना, युनिक फ्लेवर आहेत, एक वेगळा टच दिलाय हिरव्या चटणीचा, सुंदर. मुंबईला जसा बटाटा वडा मिळतो आणि हा वडा जमीन आसमानाचा फरक आहे, खूप म्हणजे खूप जमीन आसमानाचा फरक आहे. वा.
आणि साईज बघा, साईज किती मोठी दिली आहे.
आणि या साईज प्रमाणे वीस रुपयात वडापाव मिळतोय, ते सुद्धा अशा ठिकाणी. ओके, रिझनेबल आहे. जर मी नक्की सजेस्ट करेन, तुम्ही जर कधी आलात या मंदिरामध्ये नाश्ता करायचा स्पेशली वडापाव, तर नक्की ट्राय करू शकता.
आता भरपूर लोकांना प्रश्न पडला असेल की आम्ही या मंदिराला कसे भेट देऊ शकतो, रेल्वेने गेलो, रोडने गेलो, तर मंडळी अमळनेरला तुम्ही जगातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यातून बाय रेल्वे बाय रोड एकदम सोप्या पद्धतीने पोहोचू शकता. जळगाव, धुळे, संभाजीनगर, नाशिक, पुणे या भागातील लोकांसाठी बाय रोड एकदम सोपा पर्याय. ज्या लोकांना दक्षिण मुंबई, मुंबई उपनगर, पुढे ठाणे, कल्याण, पालघर, वसई, विरार, बोरिवली या भागातून यायचं असेल तर लक्षात ठेवा, दररोज रात्री बारा वाजून पाच मिनिटांनी किंवा बारा वाजून दहा मिनिटांनी दादर स्थानकातून खानदेश एक्सप्रेस रवाना होते. दादर वेस्टर्नवरून बोरिवली, विरार, पालघर करत उधना मार्गे तुम्ही अमळनेरला पोहोचू शकता. ट्रेन क्रमांक एक नऊ शून्य शून्य तीन आणि ट्रेन क्रमांक शून्य नऊ शून्य पाच एक या ट्रेन्स तुम्हाला अमळनेर स्टेशनला आरामात पोहोचवतील. एकूण नऊ ते दहा तासांचा प्रवास होतो, पण आरामात खानदेश एक्सप्रेसने दादर वेस्टर्नवरून तुम्ही विरार, बोरिवली, पालघर या मार्गे उधना करत अमळनेरला पोहोचू शकता. या मंदिर परिसरात येणाऱ्या भाविकांना राहण्याची उत्तम सोयीसुविधा भक्त निवासात केली जाते. जास्त नाही पण माफक प्रमाणात कुटुंबियांसाठी किंवा डॉर्मेटरी सेपरेट हॉल तुम्हाला आरामात मिळून जातो.
संभाजीनगर ते धुळे पुढे अमळनेर एस टीचा प्रवास आणि त्यासोबत मंगळग्रह मंदिराबद्दल देण्यात आलेली संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की नक्की कमेंट करा. कोणी कोणी भेट दिली आहे अमळनेरच्या मंगळग्रह मंदिरामध्ये त्यांनी सुद्धा आपलं मत नक्की कमेंट करून सांगा. आता मंडळी परतीचा प्रवास होतो थेट भुसावळ दादर खानदेश एक्सप्रेसने थेट मुंबईसाठी. मुख्य मंदिरापासून अमळनेर रेल्वे स्टेशन बरोबर तीन किलोमीटर अंतरावरती आहे आणि दोन किलोमीटरवरती अमळनेर बस स्थानक. आता ठीक संध्याकाळी सात वाजून दहा मिनिटांनी परतीच्या प्रवासाला सुरुवात होईल मुंबईसाठी.
जे गुणगुणले ओठांवरी घुटमळले श्वास जे विरघळले ते वाऱ्यावरी दरवळले.